Ready, up. Guard, सलामी, शस्त्र. गार्ड, बाजू, शस्त्र. गार्ड, खड़े खड़े, एक गोली, फट. पेश कर. फायर. फिर भर. पेश कर. फायर. फिर भर. पेश कर. फायर. खाली कर. गार्ड, बाजू, शस्त्र. गार्ड, अंतिम को सलामी देंगे. सलामी, शस्त्र.
सीआरपीएफच्या गार्ड.
अम्मन गार्ड, सलामी देंगे. सलामी, शस्त्र. अम्मन गार्ड, सलामी शस्त्र. शोक शस्त्र आएगा. शोक शस्त्र.
सम्मान गार्ड! सलामी शस्त्र। सलाम! सम्मान गार्ड! बगल! छत! सम्मान गार्ड! भरपूर शान! एक एक राउंड बाहर। रेडी। कंधा सज। गार्ड फायर। खाली कर। Second round fire. Ready. कंधा सज। Guard fire. खाली कर। Third round fire. Ready. कंधा सज। Guard fire.
खालकर. बगल छात. गार्ड विश्राम.
दोन्ही शाळेच्या मुख्याध्यापक.
कृपया दिसत नाही, बाकीच्यांना विनंती आहे, खाली बसा. दर्शन करू द्या.
स्वागत आहे की.
विनंती आहे की संध्याकाळी 5 वाजता प्रवीणचा सारीचा कार्यक्रम आहे. आज संध्याकाळी आपण ज्या जागेवर उपस्थित आहोत करण्याचं योजलेली आहे, तरी सर्व नातेवाईक मंडळांनी याची नोंद घ्यायची.
Bhadgaon तालुक्यातील कोटली येथील शहीद जवान प्रवीण अभिमन्यू पाटील हे गेल्या आठवड्यात सुट्टी संपवून पुन्हा CRPF 137 battalion Udhampur येथे गेले असता दिनांक 18 फेब्रुवारी 2025 रोजी कर्तव्यावर असताना गोळी लागून ते शहीद झाले. यावेळी कोटली गावात दिनांक 20 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 8 वाजेच्या सुमारास जवानाचे पार्थिव पोहोचताच सजविलेल्या वाहनावरून गावातून डीजेच्या तालावर वाजत गाजत भारत मातेच्या घोषणा देत गावातून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी नागरिक, महिला, तरुण मंडळी, आजी माजी सैनिक मोठ्या संख्येने सहभागी होते. या शहीद जवानावर कोटली येथील कोटली फाट्यावर जळगाव नांदगाव हायवे जे 753 लगत असणाऱ्या शेतात सकाळी 11 वाजेच्या सुमारास शासकीय इतमामात व शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार पार पडला. यावेळी शहीद जवानाला त्याचा लहान भाऊ सागर पाटील व मुलगा समर्थ पाटील, वय वर्ष 5, या चिमुकल्या बालकाच्या हस्ते अग्निडाग देण्यात आला. अंत्ययात्रेस नागरिक, महिला, तरुण मंडळी, माध्यमिक विद्यालयाचे विद्यार्थी, विद्यार्थिनी, लोकप्रतिनिधी, सर्वपक्षीय लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, आजी माजी सैनिक संघटना पदाधिकारी आदींची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. भारत मातेच्या घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमला होता.
जवानाचे पार्थिव घरी आल्यानंतर आई, वडील, पत्नी, भाऊ, काका, काकू यांच्यासह नातेवाईक मंडळींनी आक्रोश करीत एकच टाहो फोडला. यावेळी पोलीस मुख्यालय जळगाव यांनी शहीद जवानास त्याच्या राहते घरी सलामी दिली. तेथून सजविलेल्या वाहनावरून या शहीद जवानाची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. गावात शहीद जवानाचे डिजिटल बॅनर झळकत होते. गावात व स्टँड परिसरात रस्त्यावर आकर्षक रांगोळ्या काढण्यात आल्या होत्या. यावेळी मिरवणुकीत 100 मीटरचा तिरंगा गावातील तरुणांनी हातात घेतला होता. डीजेवर देशभक्तीपर गीतांनी परिसर दुमदुमला होता. यात "ए मेरे वतन के लोगो, तेरा जलवा जलवा, घर कब आओगे, भारत माता की जय" या देशभक्तीपर गीतांनी परिसर दुमदुमला होता. त्यानंतर जळगाव नांदगे हायवेवर असणारे कोटली फाट्यावर या शहीद जवानावर शासकीय इतमामात व शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी जळगाव मुख्यालयाचे 12 पोलीस गार्ड, सीआरपीएफचे 102 आरएफचे 15 गार्ड आदींनी जवानाला मानवंदना दिली. यावेळी आमदार किशोरआप्पा पाटील, भाजप पाचोरा तालुका अध्यक्ष अमोल भाऊ शिंदे, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्रदीप पवार, काँग्रेसचे दिलीप शेंडे, निर्मल सीडच्या संचालिका वैशाली सूर्यवंशी, योजनाताई पाटील, शेतकरी सहकारी संघाचे अध्यक्ष भैयासाहेब पाटील, शिंदे शिवसेना Bhadgaon तालुका अध्यक्ष संजय पाटील, दक्षता व पुनर्विलोकन समितीचे अध्यक्ष युवराज आबा पाटील, गसचे माजी अध्यक्ष विलास नेरकर, स्वर्गवासी बाबूजी फाउंडेशनचे अध्यक्ष लखीचंद पाटील, राष्ट्रवादीचे नेते व उद्योजक हर्षल पाटील, भाजपचे तालुका अध्यक्ष सोमनाथ पाटील, मानवराज प्रतिष्ठानचे निलेश मालपुरे, Train Live न्यूजचे उपसंपादक लक्ष्मीकांत देसले, कोटली प्रतिनिधी उमाकांत पाटील, Bhadgaon तहसीलदार शीतल सोलट, महसूलचे सुधीर सोनवणे, Bhadgaon पोलीस स्टेशनचे API Ganesh Maske, PSI Sushil Sonawane, PSI Kishor Patil व Bhadgaon पोलीस स्टेशनचे 15 पोलीस कर्मचारी, 15 होमगार्ड व जळगाव मुख्यालयाचे सलामी गार्ड 12 कर्मचारी, Bhadgaon गटविकास अधिकारी के. जे. अंजने, त्रिदल सैनिक संघटनेचे महाराष्ट्र आजी माजी सैनिक Bhadgaon पाचोरा चाळीसगाव परिवार व उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष आबासाहेब गरुड, जिल्हा सैनिक बोर्डचे अध्यक्ष रतिलाल महाजन, 102 RF commander, 137 CRPF battalion, माजी सैनिक समाधान भाऊ, कोटली ग्रामसेवक मॅडम, कोटली तलाठी पाशा हलकारे, पोलीस पाटील अतुल पाटील, सरपंच सुनील पाटील, कोटली ग्रामपंचायतीचे पदाधिकारी, विकास सोसायटीचे पदाधिकारी, दूध संघाचे पदाधिकारी, जिल्हा परिषद व गुजर सोनवणे विद्यालयाचे मुख्याध्यापक, शिक्षक, नातेवाईक मंडळी, ग्रामस्थ, महिला, तरुण मंडळी, आजी माजी सैनिक मोठ्या संख्येने सहभागी होते. तसेच पंचक्रोशीतील ग्रामस्थही हजर होते. विशेष म्हणजे कोटली गावातील नवयुवक हे गेल्या 3 दिवसापासून गावात साफसफाईपासून तर जवानाच्या अंत्यविधीच्या जागेची तयारी करण्यापासून एक प्रकारे देशसेवेसाठी समर्पित झालेले दिसून आले. यावेळी Bhadgaon पोलीस प्रशासनाने व महसूल प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवत अंत्यविधी शांततेत पार पडला.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.